मग हे चोट्ट देऊन राहिलं सहा हजार आणि इकडून गल्ल्यामधून काढून राहिलं. तुम्हाला लक्षात आलं का मी का सांगू राहिलो? लय मोठाले गेम करतात हे, आपल्या लक्षात येऊ दे. आणि तुम्हाला बयाड आहे असं समजतात ते, म्हणजे तुम्हाला असं समजते का हे बयाड आहे, आणि बयाड आहे का नाही हे वारंवार चेक करत राहते. अरे हो मग तुम्हाला दाढीवाल्यानं कोरोना चेक केलं, तुम्ही बयाड आहे का? कोरोनाची लाट आली, हो म्हणे दिवे लावा, लाईट बंद करा, साऱ्या बयाडाईनं घरचे संध्याकाळी लाईट बंद केले आणि दिवे लावले. अबे माया घरी सांगा नाही लागत, म्या नाही लावले, माझ्या गावात बंद्या लोकांनी लावले, म्या नाही लावले. कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले आहे, मी विज्ञाननिष्ठ माणूस आहे. माझ्या घरी रोज माय माई एक दिवा लावते तुळशीच्या पुढे, माया माईले सांगा नाही लागत. आणि त्या पट्ट्यानं साऱ्या लोकांना दिवाळीसारखे दिवे लावले उन्हाळ्यात, एप्रिल महिन्यात लावले ना. आणि दिवे लावल्यावर कोरोनाची दुसरी लाट उरावर आली. अरे आली का नाही? मग तो पठ्ठा का म्हणे, त्यांना चेक केलं का हे बयाड आहे का? अरे हाय रे बुवा, बयाड आहे. आता यायले व्हेरीफाय करू का खरंच आहे का हे, एक वेळा क्रॉस व्हेरीफाय. त्यांना क्रॉस व्हेरीफाय करायसाठी तुम्हाला कोरोनाची दुसरी लाट आल्यावर टाटं वाजवायला लावली. साऱ्या लोकांना घरचे कणिक भिजवाचे कोपरं फोडले, वाजू वाजू भांडे फोडले आणि तुम्ही वाजवले, आणि काही काही ना तर रील्स बनवू बनवू टाकले. टाकले का नाही? म्हणजे त्याले वाटलं जमते रे बा भजन, हे सारेच बयाड आहे. आणि हे वारंवार या देशातला बहुजन ओबीसी एस सी एस टी याले चेक करत असते का आपली, ठीक आहे इथं भाजी शिजते का, तुम्हाला चेक करते, कारण तुम्हीच वोटिंग पॉवर आहे या देशात. तुम्ही ऐंशी टक्के आहे, पंच्याऐंशी टक्के तुम्ही आहे, आणि तुम्हाला वारंवार चेक करायचं काम हे सरकार करतं. ओबीसीचे शंभर हॉस्टेल महाबंद्या भारतात कुठं नव्हते. आम्ही मागणी केली, ओबीसीच्या संघटनेनं मागणी केली तर आम्हाला हॉस्टेल द्या. दोन हजार चौदा पासून मागणी आहे. चौदा मध्ये घोषणा केली होती या देवेंद्र फडणवीसनं छत्तीस हॉस्टेल. पाच वर्ष गेले, ची पठत नाही बा म्हणला देवेंद्र फडणवीस. मग एकोणीसले महाविकास आघाडी सरकार आलं, यानं घोषणा केली बहात्तर, पण ते पैसे नव्हते, कोरोना आला तर ते राहिलं. मग हे आल्यावर इलेक्शनचं वर्ष येऊ दिलं आणि आता ऐन इलेक्शनच्या तोंडावर हॉस्टेल मग सुरू केले. तर आमच्या वर्धेत ते पंकज भोयर आमदार आहे, त्यांना स्वतःचे कॉलेजचे हॉस्टेल दिले आणि त्याचं भाडं आहे एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये एका हॉस्टेलचं. मग हेच फाईन गलगुऱ्या. मग पहा हॉस्टेलच्या बिल्डिंग बी त्यांना आपल्या बिल्डिंगा कॉलेजच्या कोणाला दिल्या, गव्हर्नमेंटले भाड्याने दिल्या. म्हणजे पैसे कसे खायचे आणि कुठून खायचे.
पहा ना आता एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये महिना आहे त्या बिल्डिंगचा, अशा दोन बिल्डिंगा. म्हणून हे जे सरकार आहे हे सत्तेत यायले यायची जागा दाखवा लागल आणि एक एक महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून द्यायचा आहे. म्हणून संतोष रावत यांना तुम्ही ठीक आहे प्रचंड बहुमतानं आपल्याला विजयी करणं गरजेचं. मी माया मतदारसंघात पाहिलं बा का जे बीजेपीचे कार्यकर्ते सायकलनं फिरत होते हे सध्या अरे अरे बाबा बाबा इनोवा महिंद्रा सेवन हंड्रेड सालमला यायचा पाच वर्षात एवढा विकास, म्हणजे कार्यकर्त्याचा विकास झाला. जनता चुलीत गेली तरी जनतेशी काही लेणं देणं यायनं कार्यकर्ते मोठे केले, यायनं जनतेच्या पदरात पैसे पडले पाहिजेत, जनतेचा विकास झाला पाहिजे, याच्याशी काही लेणं देणं. बरं हे तर एवढे खतरनाक आहे, मला केव्हा बा विचार येते का जे ह्याच्या मागे जे I S I P S अधिकारी आहे ते साले काही खाऊन येते का पिऊन येते? म्हणजे इंदिरा गांधीची डेथ झाल्याच्या नंतर राजीव गांधीने एक स्कीम चालू केली होती का गोर गरीब अपंग बेरोजगार ठीक आहे यांना हक्काचं घर घेतलं पाहिजे, यासाठी इंदिरा आवास योजना होती, होती ना, तेव्हापासून होती इंदिरा आवास. मग एक शबरी योजना होती, एक पुन्हा आंबेडकर वाल्मिकी योजना होती, गोरगरिबाले घर मिळायची, रमाई योजना होती, अशा अनेक योजना होत्या. यायनं ह्या सगळ्या योजना सब देशी मोहाची ठीक आहे विस्की सब सब माल एकाच याच्यात कॉकटेल केला आणि त्याला नाव दिलं प्रधानमंत्री आवास. बरं त्याच्यात पहा भारतीय राज्यघटनेतलं कलम चौदा म्हणते कायद्यापुढे समानता, सर्व लोक सर्व याच्यात का असली पाहिजे? समानता असली पाहिजे. भेदभाव आर्टिकल फिफ्टीन म्हणते का भारतातल्या कोणत्याही व्यक्तीमध्ये जात धर्म पंथ लिंग वंश याच्यावरून भेदभाव करता येणार नाही. यायनं काय केलं, शहरातल्या लोकांसाठी घर बांधायला दोन लाख पासष्ट हजार आणि खेड्यातल्या लोकांना एक लाख ब्याऐंशी हजार. अबे बया टोल्या म्हणा, तो जो खेड्यात घर बांधून राहिला तो स्टील घ्यासाठी म्हणजे लोखंडाच्या सयाकी घ्यासाठी शहरात येते, त्याले न्यायालय का लागून राहिलं, भाडं लागून राहिलं. अबे तो सिमेंट शहरातून नेत आहे, आहे का नाही? तर हे न्यासाठी त्याले गाड्या लागून राहिल्या, त्याले कार्टिंग खर्च लागून राहिला. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या खेड्यातल्या माणसाला लागते, शहरातल्या माणसाला उलट स्वस्त्यात उपलब्ध होते ते. मग हे यायले कोण उलटे दिमाग देते, मला हे समजत नाही. आता ते अनपढ गवार असल्यावर का करणार आहे ते? ते स्वतः शिकलं नाही. मै म्हणते फकीर हूँ झोला लेके चल दिया. हे झोला साल्यान जा कुठं जायचं आहे, आम्हाला काय फकीर करतो, आम्हाला तर राहू दे चांगलं आहे का नाही? आता शेतीचे एवढा खर्च वाढून गेला शेतकऱ्याचा जी, कापूस वेचाचा खर्च, हा फवाऱ्याच्या किमती वाढल्या, फवाऱ्याच्या औषधाच्या किमती वाढल्या, खताच्या किमती वाढल्या, नांगरटी, रोटावेटर, कल्टिवेटर सब वाढलं, डबल झालं. तुम्ही विचारा ट्रॅक्टरवाल्याला का काऊन नांगरटीचे रेट पंधराशे आहे, काऊन रोटावेटरचे दर पंधराशे आहे? तो म्हणते भाऊ डिझेल वाढलं. माझ्या बापानं वाढवलं का तुमच्या बापानं वाढवलं? कोण वाढवलं? या सरकारनं वाढवलं. मग सिलेंडर आता दिवाळी आहे, चकल्या, अनारसे, शंकरपाळ. आता सिलेंडर दोन हजार चौदा ले महागाई पाना, म्हणजे हे जे महिलांना आता पंधराशे रुपये दिले ना, हे बंदे पैसे या महागाईत काढून टाकले यायनं, काही ठेवलं नाही. तेलाचा पिपा सतराशेचा आता डायरेक्ट बावीसशे तेवीसशे रुपये करून टाकला. मग आता सिलेंडर चारशे तीस रुपयाचं सिलेंडर होतं, अकराशे तीस वर नेलं. लोकसभेचं इलेक्शनला झोपकाना दोनशे कमी केले. अरे पण साल्या दहा वर्ष सातशे वकरले तू ना, त्याचं का? आणि सिलेंडरचे भाव कोणी वाढवले? म्या वाढवले? तुम्ही वाढवले? डीएपीची बॅग खताची पाचशे अडतीस रुपयाची बॅग होती, साडे तेराशे चौदाशे रुपयाची करून ठेवली ती. युरियाची बॅग शंभर रुपयाची भेटते, साडेतीनशेची करून ठेवली. अशी साधे साधे प्रश्न आहे जी लोकांचे. पुरा धिंगाणा या सरकारनं करून ठेवला. म्हणून ज्याला अभ्यास आहे, आता किती मस्त स्कीमा सांगितल्या संतोष भाऊ का गोर गरीब जनतेले या मतदारसंघात मी कोऑपरेटिव्ह बँकेचा अध्यक्ष झाल्यावर पन्नास हजार रुपये काही त्याला ठीक आहे, कोणाची सही नाही, काही नाही, कोणी साक्षीदार नाही, जमानतदार नाही, कोण नाही, डायरेक्ट या. कशासाठी? का गोर गरीब लोकांनी छोटा मोठा धंदा पाणी टाकता आला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, ठीक आहे, पैसे डुबवणारे हे मोठे लोक असतात, मोठे उद्योगपती. या मोदी सरकारनं आता जवळपास मला वाटते तीन लाख करोड रुपये, मागं दोन लाख चौतीस हजार करोड होते, दोन लाख चौतीस हजार करोड रुपये उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं कर्ज एक लाख करोड असेल फक्त. हे शेतकऱ्याचं एक लाख करोड कर्ज माफ करायले अमित शहा म्हणते पैसे नाही, पण उद्योगपत्याचं किती माफ केलं? दोन लाख चौतीस हजार. आणि ह्या देवेंद्र फडणवीस सरकारनं, ह्या एकनाथ शिंदे सरकारनं महाराष्ट्रावर किती कर्ज केलं माहिती आहे तुम्हाला? दरवर्षी बजेटमधून तेवीस हजार करोड रुपये नुसतं व्याज द्यायला लागते. व्याज तेवीस हजार करोड रुपये व्याज द्यायला लागते कर्जाचं.